नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण swadhar योजनेसाठी फॉर्म भरलेला असेल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता 9 जून ही डेडलाईन देण्यात आलेली आहे आणि नेमकं या बातमीमध्ये काय म्हटलेलं आहे ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की 9 जून ही जी काही डेडलाईन आहे ते ती कशा संदर्भात आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बातमीमध्ये काय म्हटलेलं आहे ते स्वाधारसाठी 9 जून डेडलाईन. बातमी चंद्रपूरहून आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर swadhar योजनेअंतर्गत व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांकडून 15 मार्च 2025 पर्यंत अर्ज स्वीकारण्यात आले होते. तर बघा मित्रांनो, 15 मार्च पर्यंत आपल्याकडून हे अर्ज स्वीकारण्यात आलेले होते. या योजनेसाठी अर्जातील त्रुटीची पूर्तता 9 जून 2025 पर्यंत करावी. तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहे आणि त्या त्रुटीसाठी 9 जून पर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. हे लक्षात घ्या, 9 जून पर्यंत आपल्याला या अर्जातील त्रुटी दुरुस्त करायची आहे आणि आवश्यक असलेली डॉक्युमेंट सुद्धा त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. अन्यथा संबंधित विद्यार्थ्यांचा अर्ज अमान्य होऊन योजनेचा लाभ मिळणार नाही, अशी माहिती समाज कल्याण विभागाने दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 9 जून पर्यंतची डेडलाईन आहे आणि या 9 जून पर्यंत आपल्या अर्जामध्ये जर अजून काही त्रुटी असेल तर त्या त्रुटी तात्काळ दूर करा, तरच आपला अर्ज मंजूर होणार आहे, अन्यथा आपला अर्ज मंजूर होणार नाही, याची दक्षता घ्या. त्यासाठी जी काही माहिती आहे तर त्यामध्ये जे काही करेक्शन सांगितलेले आहे ते करेक्शन करा, संबंधित डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करा, तरच आपल्याला या योजनेचा जो काही लाभ आहे तर तो लाभ मिळू शकणार आहे, अन्यथा आपला अर्ज मंजूर होणार नाही आणि आपण लाभापासून वंचित राहाल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट swadhar योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.